मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे अद्यापही तुमच्या खात्यावर जर आले नसतील तर तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेल्या 4 ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदवल्यानंतर 3 ते 4 दिवसातच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तुम्ही 4 पद्धतीने तक्रार नोंदवू शकता. त्यातील 3 पद्धती अशा आहेत की ज्यामुळे तुम्ही घर बसल्यास तुमच्या तक्रारी या ठिकाणी नोंदवू शकता. तर ह्या तक्रार नोंदवण्याच्या चारही पद्धती आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. घरी बसून 3 पद्धतीने नोंदवता येतील, तसेच एका पद्धतीने तुम्ही केंद्रात जाऊन देखील तक्रार नोंदवू शकता. सविस्तर पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, बऱ्याच मैत्रिणींना 3000 रुपये आलेले आहेत. काहींनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरून देखील त्यांना अद्याप एकही रुपया आलेला नाही. परंतु तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे तरच तुम्ही या तक्रारी नोंदवू शकता. म्हणजेच या योजनेसाठी पात्र असालच तरच तक्रार नोंदवणे गरजेचं आहे. ही 4 तक्रार केंद्र अशाच महिलांसाठी उपलब्ध आहेत की ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यांचं फॉर्म भरण्याचं स्टेटस अप्रूव्ह दाखवत आहे, फॉर्म मंजूर आहेत आणि त्या महिला पूर्णतः या योजनेसाठी पात्र आहेत. अशाच महिलांनी केवळ या ठिकाणी तक्रारी नोंदवायच्या आहेत. तर ज्या महिलांना अद्यापही एकही रुपया आलेला नाही अशा सर्व महिलांच्या प्रश्नाचं आता या व्हिडिओमध्ये निरसन होणार आहे. तर तुम्ही अर्ज मंजूर असेल, पात्र असाल तर याच्यावरती तक्रार नोंदवू शकता. चला तर आपण हा व्हिडिओ आता सविस्तर पाहूया आणि तुमच्या शंकांचं निरसन करूया. तुम्हा सर्वांपर्यंत अद्याप ही माहिती पोहोचलेलीच असेल की लाडक्या बहीण योजनेचा जो तिसरा टप्पा आहे, तिसरा हप्ता आहे, तो 29 सप्टेंबरला पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे अशी आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की 29 सप्टेंबरलाच तिसरा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना 3000 मिळालेले आहेत त्यांनी 29 तारखेपर्यंत 1500 रुपये मिळण्याची वाट पाहायची आहे आणि ज्यांना अद्याप एकही रुपया मिळालेला नाही त्यांना सर्व पैसे या तिसऱ्या हप्त्यादरम्यान मिळणार आहेत असं देखील त्यांनी घोषित केलेलं आहे. तर आपण 4 पद्धतीनं पाहणार आहोत, कारण बऱ्याच महिलांना एकही रुपया आलेला नाही, त्यामुळे तुम्ही ह्या चारही पद्धतीने तुमच्या तक्रारी नोंदवू शकता. तर पाहूया सविस्तर. तर या ठिकाणी पहिली तक्रार करण्याची पद्धत आपण पाहूया. महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन हा जो ग्रुप आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईनवरती सुरू केलेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना 9861717171 या क्रमांकाशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या या फोनवरती सांगायच्या आहेत. या समस्या सांगितल्यानंतर तुम्हाला 72 तासाच्या आत रिप्लाय येईल. म्हणजेच ह्या समस्या तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून या क्रमांकावरती पाठवायच्या आहेत. तक्रार सांगण्यापूर्वी व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमचे भाषा, जिल्हा किंवा जी काही तक्रार आहे, कशा संबंधित आहे ते सर्व माहिती आहे त्या अगोदर तिथं द्यावयाच्या आहेत. नंतरच तुम्ही यावरती तक्रार खाली लिहून पाठवायची आहे. तर ही सर्व माहिती पाठवल्यानंतर तुमची काय समस्या आहे ती देखील पाठवायची आहे. हे पाठवताच तुम्हाला 72 तासांच्या आत त्यांच्याकडून काही रिप्लाय येईल, म्हणजेच 3 दिवसांच्या आत तुम्हाला याचा रिप्लाय मिळेल. काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी रिप्लाय नाही आला तर दुसरी पद्धत आपण पाहूया. त्या ठिकाणी 181 हा हेल्पलाईन क्रमांक शासनाकडून महिलांना तक्रार नोंदवण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यावरती तुम्ही कॉल करू शकतात आणि आपली तक्रार दाखल करू शकता. तुम्ही सविस्तर त्यांना सांगू शकता की माझा फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये सबमिट झालेला आहे, अप्रूव्ह आहे, परंतु अजूनही मला माझ्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत. त्यावरती तुम्ही त्यांना सविस्तर माहिती दिल्यानंतर ते तुम्हाला नक्कीच सहकार्य करतील. लाडकी बहीण योजनेसंदर्भात पहिला कार्यक्रम पुण्यात झाला, नंतरचा दुसरा कार्यक्रम नागपूर या ठिकाणी झाला आणि भरपूर महिलांना पैसे आले, परंतु काही महिलांना नाही आले. त्याचं हे देखील कारण असू शकतं की त्यांचं आधार कार्ड सीडिंग नाही आहे किंवा eKYC झालेली नाही, त्यामुळे त्यांनी परत एकदा खात्री करून घ्यावी. तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन आधार लिंक करून घ्या, तसेच eKYC देखील पटकन करून घ्या. एकाच वेळी दोन्ही कामं होतील तुम्ही जर तुमच्या बँकेत गेलात तर. या सर्व हेल्पलाईनवरती तक्रार नोंदवण्या अगोदर तुमचं आधार सीडिंग असणं तसंच eKYC असणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच तुमचा फॉर्म मंजूर असणं म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र असणं देखील तितकंच गरजेचं आहे. तेव्हाच तुम्ही या तक्रारीचा लाभ घेऊ शकता किंवा तक्रार या ठिकाणी नोंदवू शकता. त्यामुळे या हेल्पलाईन नंबरवरती तक्रार नोंदवण्यापूर्वी तुमच्या या सर्व बाबी क्लिअर आहेत का ते एकदा चेक करा आणि या सर्व गोष्टी क्लिअर असून देखील पैसे नाही आले तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करा. तर तिसरा मार्ग आहे शक्तिदूत ॲप. तर या शक्तिदूत ॲपच्या माध्यमातून देखील तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तर काही महिलांचं असं मत आलं, कमेंटद्वारे त्यांनी कळवलं की ॲप चालत नाही किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे ओपन होत नाही, तर तुम्हाला ते ॲप अपडेट करणं गरजेचं आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही शक्तिदूत ॲप अगोदर अपडेट करा आणि नंतरच या ठिकाणी ओपन करून तक्रार नोंदवा. कारण शक्तिदूत ॲप जर अपडेट नसेल तर ते चालणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला अडचणी येतील. म्हणून पूर्वी ते अपडेट करून घ्या आणि नंतर ओपन करून तक्रार नोंदवून घ्या. आता या तीन पद्धतीने आपण पाहिलं की घर बसल्या आपल्याला तक्रार नोंदवता येते, म्हणजेच मोबाईलवरून देखील काम होतं. परंतु आता या चौथ्या पद्धतीसाठी तुम्हाला थोडंसं घराबाहेर जावं लागणार आहे. म्हणजेच महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊन त्या ठिकाणी तक्रार दाखल करता येणार आहे. यानंतरच त्यांच्या तक्रारीचं निवारण या ठिकाणी होईल.
त्याच्यामुळे चौथ्या टप्प्यासाठी थोडंसं तुम्हाला बाहेर जावं लागेल, परंतु तुमच्या शंकेचं या ठिकाणी देखील निरसन होणार आहे. अंगणवाडी केंद्रात जाऊन देखील त्यांनी जर तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली तर तुम्ही त्यांना असं सांगू शकता की सरकारच्या वेबसाईटवरती सरळ असं लिहिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंबंधातील तक्रारी तुम्ही महिलांच्या ज्या तक्रारी आहेत त्या अंगणवाडी सेविकांकडे नोंदवू शकता. यामुळे ते तुमच्या तक्रारी घेण्यासाठी नकार देणार नाहीत. तर या चारही पद्धती तुमच्या लक्षात आल्याच असतील तर सर्वात प्रथम तुम्ही eKYC करून घ्या, तसंच आधार सीडिंग देखील करून घ्या आणि याचबरोबर तुमचं DBT enable आहे का ते देखील चेक करा, तेव्हाच तुम्ही या तक्रारी नोंदवू शकता. तरी देखील काही शंका असतील तर कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.